नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या नंबरच्या करिअर अपडेट्स मध्ये. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही महत्वाची आणि आकर्षक बातमी तुमच्यासाठी. तर RITES म्हणजेच Rail India Technical and Economic Service यामध्ये 80 रिक्त पदांची भरती जाहीर होणार आहे. चला तर पाहूयात या भरतीसाठीची सविस्तर माहिती. सर्वप्रथम आपण पाहूयात RITES म्हणजे काय. RITES म्हणजे Rail India Technical and Economic Service, जी भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत काम करणारी एक सरकारी कंपनी आहे. RITES भारतात आणि विदेशात विविध तांत्रिक सेवा, सल्ला आणि प्रकल्प व्यवस्थापनेचे कार्य करते. RITES मध्ये विविध प्रकारच्या तांत्रिकीय, व्यवस्थापकीय आणि प्रशासकीय पदांसाठी भरती केली जाते. त्यामध्ये रेल्वे प्रकल्प, तांत्रिक सल्ला आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट यामध्ये विविध कार्य करण्यात येतात. तर RITES मध्ये एकूण 80 रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. त्यामध्ये विविध पदांचा समावेश होतो. त्यामध्ये तांत्रिक पदे, प्रकल्प व्यवस्थापक, कन्सल्टंट्स, तांत्रिक सहाय्यक, डिझायनर आणि इतर विभागीय पदे समाविष्ट होतात. त्यामुळे तुम्हाला तांत्रिक, व्यवस्थापकीय आणि इतर संबंधित पदांसाठी अर्ज करण्याची संधी आहे. पाहूयात या भरतीसाठीची शैक्षणिक पात्रता कशी असेल. उमेदवारांनी संबंधित क्षेत्रात BE, BTech, engineering, MSc, MBA, MCA किंवा संबंधित शैक्षणिक पात्रता प्राप्त केलेली असावी. तर काही पदांसाठी अनुभव आवश्यक असू शकतो. अनुभवाची आवश्यकता पदानुसार बदलू शकते. त्यामुळे संबंधित पदासाठी अधिकृत जाहिरात तपासा. या भरतीसाठीची वयोमर्यादा सामान्यतः 21 ते 40 वर्ष अशी आहे, तर आरक्षित वर्गासाठी वयोमर्यादेत सूट दिली जाईल. आता पाहूयात की RITES मध्ये अर्ज कसा करावा. यासाठीची अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन स्वरूपाची आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी www.rites.com या वेबसाईटवरती जाऊन आपला अर्ज भरावा. अर्ज भरण्याची प्रक्रिया सोपी आहे. तुम्हाला तुमचं शैक्षणिक प्रमाणपत्र, पॅन कार्ड, आधार कार्ड, इतर आवश्यक कागदपत्रांची स्कॅन कॉपी अपलोड करावी लागेल. यासाठीचा अर्ज शुल्क सामान्य आणि OBC उमेदवारांसाठी 600 रुपये, तर SC, ST आणि PWD वर्गासाठी 300 रुपये असा असेल. अर्ज शुल्काची सुस्पष्ट माहिती आणि इतर तपशील RITESच्या अधिकृत वेबसाईटवर मिळेल. आता पाहूयात की RITES मध्ये नोकरी केल्याचे फायदे काय आहेत. तुम्हाला आकर्षक वेतन दिलं जाईल. याशिवाय संपूर्ण लाभ जसं की हाऊस रेंट अलाउन्स, मेडिकल सुविधा आणि इतर भत्ते देखील मिळतात. RITES मध्ये काम करत असताना तुम्हाला करिअर उन्नती आणि व्यावसायिक प्रशिक्षण देखील मिळेल. शासकीय नोकरी असल्यामुळे तुम्हाला नोकरी सुरक्षा, पेन्शन योजना आणि सर्वसमावेशक फायदे देखील मिळतात. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वेगळी असू शकते, त्यामुळे लक्षात ठेवा. सहाय्यक व्यवस्थापक पदासाठी शेवटची तारीख ही 4 फेब्रुवारी 2025 अशी आहे. तर प्रोजेक्ट मॅनेजर, प्रोग्राम मॅनेजर इत्यादी पदांसाठी शेवटची तारीख ही 26 जानेवारी 2025 अशी आहे. अभियंता अल्ट्रासोनिक चाचणी या पदासाठी शेवटची तारीख ही 24 जानेवारी 2025 अशी आहे. सहाय्यक महामार्ग अभियंता, सर्वेक्षण अभियंता, सहाय्यक पूल अभियंता, परिमाण सर्वेक्षक, विद्युत अभियंता आणि CAD तज्ज्ञ यांसाठी 17 जानेवारी 2025 ही अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, तुम्हाला RITES मध्ये नोकरी मिळवण्यासाठी अर्ज करायचा असेल, तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया, त्यासाठीची पात्रता आणि इतर तपशील तुम्हाला RITESच्या www.rites.com या अधिकृत वेबसाईटवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही तांत्रिक आणि प्रशासनिक क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं असेल तर RITES मध्ये ही विविध 80 रिक्त पदांची भरती तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख 25 फेब्रुवारी 2025 अशी आहे, त्यामुळे लवकरात लवकर अर्ज भरा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच शेअर करा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.